नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 750 वाती शिकणार आहोत, पण आपण दीड पदराची वात बनवणार आहोत. तर हे आपल्याला असे 7 बंडल करायचे. त्रिपुरा पौर्णिमेसाठी खास आपल्याला अशी ही वात तयार करायची आहे. आपल्याला 7 बंडल करायचे. तर दीड पदराची कशी वात घ्यायची मी ते तुम्हाला सांगते. आपल्याला हे पूर्ण पदर घ्यावा लागते. अशा तुम्ही 750 वाती करून पण लावू शकता किंवा 125 वाती करून पण लावू शकता. हे पहा, हे असं हे अर्ध घ्यायचं, हे एक अर्ध घ्यायचं आणि हे पूर्ण इथंच तोडायची आपल्याला. ही आपली पूर्ण दीड पदराची वात तयार होते. अशा आपल्याला 750 वाती करायच्या आहे. सोपे आहे. हे पहा, हे इथं एवढं अर्ध सोडायचं आणि हे इथपर्यंत न्यायचं. आपली दीड पदराची वात तयार होते. दीड पदराची कशी होती म्हणजे पूर्ण वात घ्यायची असते ती, पूर्ण गोल आकार घ्यायचा, म्हणजे अर्धी वात नाही घ्यायची. आपण दरवेळेस कसं असं इतकंच मोजतो एक वात, तसं नाही घ्यायचं. याला कसं करायचं, हे अर्ध धरायचं 3 बोटावर, 3 बोटाचंच माप घ्यायचं असतं याला. एकदम सोपी वात आहे. हे पहा, अशी आपली दीड पदराची एक वात तयार होती. अशा वाती आपल्याला सर्व 750 वाती बनवून लावायच्या आहे पौर्णिमेच्या दिवशी. मी तुम्हाला ह्या 10 वाती बनवून दाखवणार आहे. मग ते कसं जोडायचं ते पण सांगते मी तुम्हाला. पूर्ण वात तयार करायची. हे पहा, सोपं आहे, काय अवघड नाही आहे. आवर्जून बनवा अशी वात आणि पौर्णिमेला लावून द्या. कोणी याला समजा 3 पदरं पण म्हणतं. 3 पदरं का म्हणतं की हे त्रिपुरासुराचं वध झालेलं आहे ना त्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरा वात लावतात ना, म्हणून मग 3 पदरं पण म्हणतं कोणी, कोणी दीड पदर म्हणतं. तर ही पूर्ण वात आपण पूर्ण आणि एक अर्धी घेतलेली आहे, म्हणून ही दीड पदराची वात तयार होते. ही त्रिपुरा वात आहे. आवर्जून अशा लावल्या तर उलट चांगले आहे समजा, पण हे करायला आपल्याला खूप वेळ लागतो एवढ्या वाती बनवायच्या 750. हे पहा, तरी मी बनवत असते. ह्या 6 झाल्या आपल्या.
मी तुम्हाला 10 वाती करून दाखवणार आहे. हे पण सोपे आहेत. कोणी एखाद्या गिऱ्हाईकाला पाहिजे असेल तर मी अशा बनवून देते. बरोबर माप घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, हे आपल्या 1.5 पदराच्या वाती झाल्या. ह्या 10 वाती बनवल्या आहे मी. आता ह्या वाती कशा जोडायच्या ते मी तुम्हाला दाखवते. तर हे मी पहिलंच करून ठेवलेल्या होत्या. हे पहा, 1 2 3 4 5 आणि हे 6 आणि हे 7 आहे. हे पूर्ण 7 आहे. आणि ही एक बनवलेली आहे. समजा ही आहे ना, तर याच्यातले आपल्याला 50च वाती घ्यायच्या. याच्यातल्या त्या 50 वाती कशा घ्यायच्या तर मी तुम्हाला डायरेक्ट बनवूनच दाखवते कशा घ्यायच्या. तर आपल्या 10 वाती झालेल्या आहेत त्या पटपट पटपट बनवून घ्यायच्या झालं. हे असे 3 दीड पदराचे, समजा कोणी 3 पदराचं म्हणतं त्याला, कोणी 1.5 पदराची म्हणतं, पण खरं तर ती 1.5 पदराचीच वात आहे. आवर्जून अशीच जास्त तर अशीच वात लावत असते तर त्रिपुरा पौर्णिमेला. हे अर्ध घ्यायचं, परत एक पूर्ण घ्यायचं, हे आपली 1.5 पदराची वात तयार होते. कारण एक पूर्ण अखंड घ्यायची असते. फक्त याला दोरा कच्चा काढावा लागत आहे आपल्याला. कच्चा दोरा काढला तर आपल्याला वात तोडायला सोपी जाते. फक्त असा इतका मेढा मारायचा झालं.
पूर्ण दीड पदराची वातीच्या 750 वाती बनवायच्या आणि त्याचा पूर्ण जुडगा करून तसं ते बांधून घ्यायचं मग, आणि ती वात गाईच्या तुपात भिजून लावून द्यायची. त्रिपुरा पौर्णिमेला खास करून अशीच वात लावता. कोणी कोणी एक एक वात, मी तुम्हाला सांगते तशी 10 पदराची एक वात, अशा 75च वाती घेतल्या तर समजा 750 वाती होतात, पण ते एक एकच माप असतं. ही अशी दीड पदराची आपण म्हणजे बहुतेक कोणी लावत नाही, ते मशीनच्या वाती असतात, ते डायरेक्ट तशाच हे करतात. जर घरी बनवणारा असेल कोणी तर आपल्याला तशा करता येत असतं. भरभर भरभर होत्या. आता घरी कापूस जर असेल तर तुम्ही काय करा, घरीच बनवा आणि पौर्णिमेच्या वेळेस लावून द्या. कच्चं सूत काढावं लागतं याला. कच्चं सूत काढलं का आपल्याला तोडायला सोपं जातं. हे आपल्याला दीड पदराचीच वात बनवायची आहे, म्हणजे ती त्रिपुरासुराचे वध झालेला आहे त्या दिवशी, त्रिपुरा नाश झालेला आहे, म्हणून आपल्याला त्रिपुरा वात लावायची असते. हे पहा, हे पूर्ण आपल्या वाती 50 वाती झालेल्या आहे. पटकन होत्यात, काही एवढं हे होत नाही. ह्या आणि ह्या दोन्ही मिळून हे पहा. आता ह्या पूर्ण वाती तर हे आपल्याला हे जे 50 वाती आहे ते आपण बांधून घेते मी. थोडा दोरा बनवते. हे पहा, ते मी फक्त असंच बांधणार आहे. ही मध्ये वात ठेवायची ही अशी, आणि ह्या बाकीच्या अशा लावायच्या. तुम्ही असं सुईमध्ये पण ओवून घेऊ शकता.
आता याला पक्का दोरा करावा लागेल आपल्याला. तर मी हा दोरा काढून दाखवते तुम्हाला. ते आपल्याला बांधण्यासाठी पाहिजे. तुम्ही डायरेक्ट दोऱ्याने पण बांधू शकता. तुपात भिजवायला याला जरा जास्त तूप लागतं. पण सगळ्यात योग्य पद्धत म्हणलं तर अशा वाती बनवून लावणं, दीड पदराची वात बनवून लावणं हे सगळ्यात सोपी पद्धत आणि छान योग्य पण आहे. हे पण हे आपली त्रिपुरा वात, दीड पदराची त्रिपुरा वात 750 वातींची पूर्ण झालेली आहे. बघा, आवडली तर करून बघा आणि त्रिपुरा पौर्णिमेला लावून द्या. हे बघा, हे पूर्ण 750 वाती आहेत. हे पूर्ण गाईच्या तुपामध्ये भिजवायचे आणि हा वरचा टोक आहे तो लावून द्यायचा. ही तीन पदराची, कोणी तीन पदराचं म्हणतं, कोणी दीड पदराची म्हणतं. सगळ्यात छान योग्य पद्धत आहे तर दीड पदराची वात लावणं. तर मी समजा साधे एक एक पदराची वात पण दाखवलेले आहे, 750 10 पदराची एक वात घेऊन. पण ही वात लावणं सगळ्यात योग्य आहे. त्रिपुरा पौर्णिमेला खास करून ही वात लावत असता, दीड पदराची वात बनवून बघा. तुमच्याच्याने झालं तर करा आणि लावा. छानशी अशी वात आहे आपली, खास त्रिपुरा पौर्णिमेची वात आहे ही. मला जेवढी माहिती होती तेवढी मी माहिती दिली आहे तुम्हाला. आणि हो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला की तुम्हाला माझ्या वाती आवडता की नाही आवडता. हे माझा घरचा कापूस आहे, घरच्या कापसाच्या मी अशा वाती बनवत असते. आणि ज्या ज्या वाती मला माहिती आहे, माझ्या आईने शिकवलेल्या आहे, मी तशा वाती बनवते आणि तुम्हाला दाखवते. आवडली तर नक्की करून बघा आणि पौर्णिमेला लावून द्या. कार्तिकी पौर्णिमेसाठी खास वात आहे ही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी 750 त्रिपुरा वात लावलेली आहे. आत्ता एवढ्यातच प्रज्वलित केली मी. दरवर्षी मी देवघरातच लावत असते, मंदिरात वगैरे जाऊन नाही लावते, मी घरीच लावते. आणि हो, आज मी जेवढ्या वाती केल्या होत्या तेवढ्या सगळ्या संपून गेल्या, पूर्ण वाती विकल्या गेल्या माझ्या. बघा, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडता की नाही आवडता.